फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे मृत्यू प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीकडून करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देत डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून ती हत्याच असल्याचा दावा ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे. गेल्या काळात राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढली असून महिलांवरील अत्याचारात देखील वाढ झाली आहे. त्यामुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला असून राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची मागणी ठाकरे गटाच्या राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी केली आहे.
ते काय आज निवेदन दिलं आपण, काय मागणी आहे आपली?
बुलढाणा जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जिल्हा सातारामधील फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून ती हत्याच आहे असा दाट संशय आम्हाला सर्व सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला हा संशय आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रशासकीय हस्तक्षेप आणि राजकीय दबावाचा वापर केला गेलेला आहे आणि हा जो काही बळी आहे हा प्रशासनाचा आणि राजकीय सत्ताधारी पक्षाच्या दबावाचा हा बळी आहे. त्यामुळे या हत्येची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी आणि आम्ही आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे.